तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी संजय गोमासे, कावेरी सीड्स. आज दिनांक 24/4/2024 आपण संगमनेर, तालुका संगमनेर या ठिकाणी आपला कावेरी सीडचा जो Supergandha म्हणून जो झेंडू आहे त्या आपण लाईव्ह प्लॉटवरती आलेलो आहे. तर शेतकरी बंधूंनो, हा जो आपण प्लॉट बघतोय या प्लॉटचे साधारण 5 तोड्या आत्तापर्यंत झालेले आहे. आणि शेतकरी बंधूंनो, तुम्ही बघू शकता एवढ्या हीटमध्ये सुद्धा तुम्ही झाडाचे फुटवे बघू शकता. त्यानंतर हाईट, आता जनरली मार्केटमध्ये बरेचसे झेंडूचे जे बियाणं आहे त्यामध्ये झाडाची हाईट वगैरे पाहिजे तेवढी मनासारखी होत नाही. त्यामुळे शेतकरी बंधूंना काय होतं की जे उत्पादन पाहिजे ते भेटत नाही. आता तुम्ही कावेरी सीडचा जो Supergandha आहे याची हाईट वगैरे बघू शकता आणि एवढी हीट असून सुद्धा महत्त्वाचं म्हणजे तुमच्या फुलाची जी साईज आहे ही साईजसुद्धा एकदम बेस्ट झालेली आहे. त्यानंतर जर आपण विचार केला वजनाचा तर मिनिमम 16 ते 17 ग्रॅमपर्यंत एका फुलाचं वजन आहे. तर आपण लाईव्ह प्लॉट बघू शकता, म्हणजे तुमच्या यील्ड वगैरे लक्षात येईल. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, फुलाचा जो कॉम्पॅक्टनेस आहे, म्हणजे तुम्ही कॉम्पॅक्टनेस जर बघितला तर काही फुलं कसे की हीटमुळे किंवा असं आपण प्रेस केल्यानंतर डॅमेज होतात, म्हणजे पाकळ्या त्यांच्या निघून जातो. पण कावेरी Supergandha जर बघितलं तर तुम्ही कितीही जरी प्रेस केला तर याच्या पाकळ्या वगैरे निघत नाही आणि जे आपण म्हणतो फुल फाटणं हा प्रकार याच्यामध्ये नाही आहे. त्यामुळे याला व्यापारी वर्गामध्ये सुद्धा खूप चांगल्या प्रकारची मागणी आहे. तर शेतकरी बंधूंनो, माझ्या महाराष्ट्रातील जे झेंडू उत्पादक शेतकरी आहे त्यांना एकच विनंती आहे की त्यांनी कावेरी सीडचा जो झेंडू आहे Supergandha याची एकदा लागवड करावी आणि अनुभव घ्यावा. धन्यवाद.